शहरात घरफोड्यांचं सत्र कायम असताना सिंहगड रोड पोलिसांनी एका कुख्यात घरफोड्याला बेड्या ठोकत त्याच्याकडून 8 गुन्ह्यांची उकल केली आहे. त्यानं घरफोडीतील चोरीच्या पैशांमधून एक कारही खरेदी केली. पोलिसांनी कारसह इतर ऐवज असा 14,75,000चा ऐवज जप्त केलाय. त्याच्यावर यापूर्वी 17 गुन्हे दाखल आहेत. रेवण उर्फ रोहन सोनटक्के असं अटक केलेल्याचं नाव आहे. त्यानं केलेल्या सिंहगडमधील 4, उत्तमनगरमधील 2 आणि विमानतळ भारती विद्यापीठ ठाण्याच्या हद्दीत प्रत्येकी 1 अशा 8 गुन्ह्यांची उकल झाली आहे. ही कारवाई वरिष्ठ निरीक्षक दिलीप दाईंगडे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं केली आहे. शहरात घरफोड्यांनी धुमाकूळ घातलाय. सिंहगड रोड परिसरातील आनंदनगर भागामध्ये एक बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी लाखोंचा ऐवज चोरून नेला होता. उपनिरीक्षक संतोष भांडवलकर आणि त्यांचं पथक चोरट्यांची माहिती काढत होते. पोलिसांनी सर्व सीसीटीव्ही तपासले. याची माहिती घेताना पोलीस अंमलदार देवा चव्हाण, राहुल ओलेकर, निलेश बोर्डे यांना एक घरफोड्या दिघी रोड परिसरात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडले.